नाव गुणावाने गुण, राजमाता नाव हाय गुणावाने गुण, गुणावाने गुण. देवा विचार केला, 11 वर्ष मुलबाळ नव्हतं होतं पोटाला.
म्हणून चिंता पडली सुशीला राणीच्या जीवाला. माझा नवरा गावचा गाव कामगार पोलीस पाटील असून एवढा सुखी संसार असून काय करायचा दैवाला त्या जाग्याला.
बाया मला तोंडावर पण माघारी नावं ठेवत असलेल्या निपुत्री म्हणून मला विनवत असतील या टायमाला.
म्हणून चिंता पडली सुशीला राणीच्या जीवाला. मनातल्या मनात सुशीला राणीचं मन लागलं होतं देवा झुरायला त्या जाग्याला.
हात लावला शिराला, बाई लागली घरवाण्याला रडायला. गावच्या महादेवाला, गावच्या मारुतीला रोज लागली गारण घालायला.
कारण घालायची देवा एक तरी मुलबाळ माझ्या पोटाला दे, त्या आईचा डाग देवा माझ्या घालीव त्या जाग्याला.
वाईट वाटल जीवाला माझ्या सुशीला बाईला, आलं पाणी व डोळ्या. गोळ आई व दैवाचा शिका कर्म या देवाचा. आलं देवाची त्या मना, इथं कोणाचे चालेना, बघल्या वाचून सुटेना. आलं देवाची मना, तिथं कोणाचं चालना. हरिचंद्र तारा राणी वाहे ढोंब्या घरी पाणी.
बरोबर आहे.
यो ईश्वरी दाखला असतोय दादानो. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
बरोबर आहे.
11 वर्ष पूर्ण झाली, मुलबाळ नव्हतं पोटाला, पण मागण्यात वागण्यात काय बदल नव्हता. चांगलं वागणं, चांगलं बोलणं, इतराशी गोड गुलाबीनं जगणं त्या वेळेला.
असं त्या नवरा बायकोचं महाराज जीवन चालायला चौदी गावाला. पण सुशीला राणी मनातल्या मनात लागली देवा झुरायला त्या वेळेला.
आपल्याला ववी चालवायचो साऊंडवाला, ओमकार साऊंडवाला लक्षात असू द्या, त्या साऊंडवाल्याला काहीतरी सांगितलं पाहिजे.
बरोबर आहे. होय की?
अरे घुमू दे मला, नाचू दे मला, अरे घुमू दे मला आणि नाचू दे मला, बघू दे येळवी गाव. आणि डीजेवाल्या दादा हिल्या देवीचं गाणं गाव, दिव्य वाऱ्यात आला अहिल्या देवीचं गाणं गाव. दिव्य वाऱ्यात आला अहिल्या देवीचं गाणं गाव. दिव्य वाऱ्यात आला अहिल्या देवीचं गाणं गाव. चौंडी गावामध्ये एक साधू महाराज आला होता भिक्षा मागायला.
सोमवार या दिवसाला साधू महाराज आला भिक्षा मागायला.
पत्रवाळ्या ना.
साधून जसं भगवी कापड देवा घातली होती अंगाला त्या जाग्याला.
अलक तुळशी मोत्याच्या माळा लावल्या होत्या गळ्याला त्या टायमाला.
विभूतीचं पट्ट कपाळाला दंडाला वडले, झोळी लावली होती काकला त्या जाग्याला.
चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. ए चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. हा धनगर समाजाचे दैवत थोर, पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर. दोन्ही हात जोडून वंदू चरणाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. मगाशी प्रतिमेचं पूजन झाल्याबरोबर ज्यांनी व्याख्यान दिलं ते विकास दादासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा बरं. हा, तुमच्या गावचं भूषण आहे हविष्यवाडीचं, लक्षात असू द्या. असा जर व्याख्याता असेल तर रसिक श्रोत्यांचं कान उघडलं पाहिजे आणि मन भारावून गेलं पाहिजे. अशा पद्धतीचा व्याख्याता प्रत्येक गावात तयार व्हावा. कारण का पुस्तकानं मस्तक सुधारतं, पण ते मस्तक कधी नतमस्तक होत नाही. सूर्य कोणाच्या तळहातानं झाकत नाही.
सूर्य कुणाच्या तळ हाताने झाकत नाही, हिमालय कुणाच्या बापाला वाकत नाही, आणि जे खरं आहे ते खरंच असतं, ते कुणाच्या बापालाही झुकत नाही, लक्षात असू द्या. हा, प्रत्येकाच्या अंगात काही नाही कुठली कुठली कला असते.
बरोबर आहे.
त्या कलेला तुम्ही आम्ही मिळून वाव दिला तर तो कलाकार होत जातो, आणि तो कलाकार झाला की आपल्या गावाचं नाव अजरामर राहत असतं. ते कलाकार म्हणजे आमच्या भागातला बाबासाहेब देशमुख. शिवजयंती आली की नुसती पवाड्याच्या आवाजावर शिवजयंती कशाही कळली जाते. हा, कला ही कलाच असती दादानो, त्याला आकार देणं वेगवेगळ्या पद्धतीने त्याला कलाकार म्हणलं जातं.
हा
म्हणून माझ्या अहिल्यादेवीसाठी काय म्हणायचं, राजमाता अहिल्यादेवी दर्शन घडावे, येळवी गावामध्ये तुमचं दर्शन घडावे, हार बनवून तुमच्या चरणी पडावे, चरणी पडावे आई चरणी पडावे, हार बनवून तुमच्या चरणी पडावे, चरणी पडावे आई चरणी पडावे.
हा
दादा, पूर्वीच्या काळात म्हातारी माणसं मरत होती आणि आताच्या काळात तरुणी पोरं मरायला लागली.
हा बरोबर आहे.
तर ह्याचं कारण काय माहित आहे का?
हा काय?
कोण इमल खातंय, कोण कमल खातंय, कोण रिमझिम खातंय, कोण बिनवासाची होडका घेतय, कोण मावा खातंय, आहे का नाही?
बरोबर आहे. गडे हसायला लागले. हा हा
दादानो, व्यसन करून मरू नका. माझ्या तरुण बांधवांना माझ्या मंडळाच्या वतीने कळकळीची विनंती आहे, जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा, जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा, जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा, जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. रोज खातो सरी मजिम पाने, सार तोंड ते झालं गहाणे, रोज खातो सरी मजिम पाने, सार तोंड ते झालं गहाणे, तुला तोंडाचा वास कोणी घ्यावा, खाऊ नका कोल्हापुरी मावा, जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नका कोल्हापुरी मावा.
ए विमल कोल्हापुरी वेगळं, जगणं अवघड सोपं हे मरण. विमल कोल्हापुरी वेगळं, जगणं अवघड सोपं हे मरण. व्यायामाने देह घडवावा, खाऊ नका कोल्हापुरी मावा. जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नका कोल्हापुरी मावा. व्यसन सोडा आणि संसार जोडा. माझ्या मंडळाच्या वतीनं कळकळीची विनंती आहे. आणि म्हणून त्या टायमाला
म्हणून तसा विचार महाराज मनाचा केला साधू बुवा. सोमवारा दिवसाला भगवी कापडा अंगाला घातली, झोळी काकेला लावली, त्याचा गेला.
माननीय मुख्याध्यापक श्री समर्थ शिवप्रभू हायस्कूल येळवीचे नंदकुमार खंडागळे सर यांच्याकडून 101 रुपयाचं बहुमान आहे. त्यांनी एका तालमीला माझ्या भगवंत बाळूमामाला 10 ताळ देवावं. पंपू मदने मुंबई ड्रायव्हर यांच्याकडून 101 रुपयाचं बहुमान आहे. भूमिकार मंडळ शतशः ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि म्हणून विचार केला म्हणाला साधू महाराज आला त्या चवंडी रे गावाला.
गावाला साधू महाराजानं महाराज साधू होता.